मुलीची छेड काढल्याच्या निषेधार्थ लातुरातील महात्मा फुले भाजी मार्केट बंद. भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष देवदास काळेंसह हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. लातूर, 30. भाजी खरेदी करण्यासाठी गेलेल्या तरुणीचा एका भाजी विक्रेत्याने तिची छेड काढून भगभग केल्याची संतापजनक घटना लातूर शहरातील महात्मा फुले भाजी मार्केटमध्ये गुरुवारी ऑगस्ट 29 रोजी घडली होती. आजम काझी या भाजी विक्रेत्या आरोपीस गांधी चौक पोलिसांनी अटकही केली आहे. मात्र त्याच्या दुकानाचा परवाना रद्द करावा आणि सदर तरुणास कडक शिक्षा द्यावी ही मागणी करत या घटनेच्या निषेधार्थ भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष देवदास काळे, वीर योद्धा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत रांजणकर, माजी नगरसेवक रवी सुडे, ॲडव्होकेट गणेश गोमचाळे, ॲडव्होकेट दिग्विजय काथवटे, श्री मनोज सूर्यवंशी, मनोज डोंगरेसह हिंदुत्ववादी संघटनाच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन आज ऑगस्ट 30 रोजी लातूर शहरातील गुळ मार्केटजवळील महात्मा फुले भाजी मार्केट बंद केले. आज महात्मा फुले भाजी मार्केटमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. सर्व भाजी विक्रेत्यांनी या बंदला पाठिंबा देत आपापली दुकाने बंद ठेवली होती. यापुढे मुलींच्या छेडछाडीचे प्रकार कदापि खपवून घेतले जाणार नाहीत, असा इशारा भाजप शहर जिल्हाध्यक्ष देवदास काळेसह हिंदुत्ववादी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.